हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आज आहे पार्ट 1 peshavi brahmani साडीची पूर्ण cutting आपण इथे बघणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या, सरळ आणि अतिशय सावकाश आणि सविस्तर मी काही ही तुम्हाला cutting ची माहिती इथे दिलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत 7 ते 8 वर्षाच्या मुलीची पेशवाई ब्राह्मणी nauvari sadi. तर चला, तर बघा फ्रेंड्स, इथे जेवढी आपली उंची असेल, तर माझी उंची जी आहे ती 25 इंच आहे बघा. आणि आपण तिथे वरच्या बाजूला चौथा भाग टाकतो प्लस 1.5 इंच, तर खालच्या बाजूला तिथेच आपण 1.5 इंचाच्या पुढे खाली रेषा मारतो, तिथे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतो, चौथा प्लस 2 इंच. खालच्या बाजूला बॉटम टाकायचं आणि 1 इंच तिथे जास्त घ्यायचं. इथे कोपऱ्यामध्ये 1 इंच जास्त घेतला आणि 1 इंच जास्त घेऊन गोलवा क्रिएट करायचा. आणि त्यानंतर आपण खालच्या बाजूने जसं की मार्क केलेलं असतं तसं आपलं आता इथे cutting करून घ्यायचं असतं. ठीक आहे, तर पॅन्टचं cutting झालं. तर आता आपण बघणार आहोत की आता आपण आहे ना सुरुवातीला पॅन्ट जो कपडा काढलेला आहे ना, तर त्याचा आपण सुरुवातीला पॅन्टला साडीला अस्तर काढून घेणार आहोत. तर असं का, कारण की ह्यामध्ये पेशवाईमध्ये साडी जेवढी उरते ना त्यामध्येच आपल्याला ते ॲडजस्ट करायचं असतं कासोटा. त्यामुळे काय केलं आहे आपण, जो नेसता पालव असतो साडीचा, तर त्या साईडला काय करायचं आहे, पहिले सुरुवातीला जी आपण पॅन्ट cutting केलेली आहे तर त्या पॅन्टसाठी आपण अस्तर इथे काढून घेणार आहोत. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की सुरुवातीला आपण काढून घेतो. बऱ्याच वेळा आपण कसं की दुसऱ्या साड्यांमध्ये आपण असं काढत नाही सुरुवातीला, तर ह्यामध्ये असं का केलं जातं, कारण की आपल्याला सुरुवातीला आपण का काढतो, कारण की उरलेला सगळा कापड आपण पेशवाई ब्राह्मणीचा पुढच्या कासोट्यासाठी यूज करतो. तर बघा आता इथे नेसता पालवच्या तिथे मी एकच साईड ठेवून घेतली. ठीक आहे, तर त्या मापाचे आता मी 2 करून घेणार आणि त्यानुसार मग आता इथे मी cutting करून घेणार बघा. तर आता इथे बघा जसं आहे तेवढा cutting करून घेतला कपडा, त्यानंतर पुन्हा तोच कपडा दुसऱ्या बाजूला ठेवला आणि त्यानंतर पुन्हा जेवढं आपल्याला लागतं तेवढं मी cutting करून घेतलं. त्यानंतर त्याची एकावरती एक अशी घडी घालून घेतली. ठीक आहे, आणि त्यानंतर घडी घालून झाल्यानंतर मी ते पूर्ण अस्तर आपण cutting करून घेतलेलं आहे पॅन्टचा कपडा. त्यानंतर आता इथे बघा आपण काय करणार आहोत, तर खालच्या बाजूला जे काट आहेत ना तिथे बॉटमची साईड ठेवणार आहोत. ठीक आहे, आणि त्यानंतर वरच्या बाजूला 8 ते 10 इंच एक्स्ट्रा उरतं ऑलरेडी. ठीक आहे, जेवढं उरतं तेवढा मी घेतलेला आहे कपडा. तर असं का, कारण की आपल्याला तिथे प्लेट्स टाकायचे असतात खालच्या बाजूने. तर cutting करताना काय करायचं आहे, तर पूर्ण जशी पॅन्ट आहे तशी ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूला आपण जसं आहे तसंच घ्यायचं, फक्त जो जे असतो ना तो वरच्या बाजूला आपल्याला सरळ घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर ते cutting करून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा, आता आपण करणार आहोत पदरची cutting. ठीक आहे, तर पदरची cutting करताना काय करायचं, उंची प्लस उंची प्लस 5 इंच, 7 इंच, 10 इंच असं लहानांसाठी आपण घेतो. तर इथे उंची प्लस उंची प्लस 5 इंच घेणार आहे, कारण की इथे कपडा थोडासा मला पुढच्या कासोट्यासाठी जास्त ठेवायचा आहे, त्यामुळे मी इथे काय केलं आहे, पदरामध्ये थोडंसं 5 इंच कमी घेतलेलं आहे, कारण की उंची जी आहे कस्टमरची तीसुद्धा कमीच आहे, त्यांनीसुद्धा जास्त मोठा पदर नको असं सांगितलं, कारण की उंची आहे ही कमी होती. तर त्यानुसार मग इथे फक्त 5 इंच जास्त घेतलेला आहे आणि पूर्ण उंची प्लस उंची प्लस 5 इंच असं केलं आणि त्यानंतर सरळ cutting केलेलं आहे बघा. तर बघा आता इथे मी आपला जो 5 इंच आपण खालच्या बाजूला जास्त घेतो ना, तर वरच्या बाजूला आपल्याला 5 इंच कमी करून घ्यायचं असतं. त्यामुळे इथे काय केलं आहे मी, इथे बघा 5 इंचवरती मार्क केला आणि मग ती तिरकस लाईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण जी तिरकस लाईन केलेली आहे ती आपल्याला आता इथे cutting करून घ्यायची बघा. ठीक आहे, तर बघा इथे मी ती लाईनसुद्धा cutting करून घेतली. तर आपला आता हा पदर रेडी झालेला आहे बघा. तर आता बघा राहिलेल्या भागातून आपल्याला करायचा आहे पुढील कासोटा प्लस आपल्याला काढायचे आहेत मागील 2 कासोटे. ठीक आहे, तर बघा उरलेला सगळा कपडा व्यवस्थित मोजून घेतला मी, उंची टाकून घेतली. ठीक आहे, आणि उंची टाकून घेतल्यानंतर उरलेला जो वरचा भाग आहे त्यामध्ये आता कासोटा ॲडजस्ट करावा लागतो. तर बघा आता इथे उंची टाकून घेतलेली आहे आणि राहिलेला भाग आता इथे आपण cutting करणार आहोत. तर आता इथे बघा फ्रेंड्स, वरचा भाग जो आहे तो मी cutting करून घेतला. ठीक आहे, त्यानंतर वरचा भाग जो उंची प्लस वरचा भाग उरलेला याच्यामध्येच मी आता इथे कासोटे काढणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे कासोट्यासाठी तो कपडा काढून घेतला आणि त्यानंतर हा जो उरलेला भाग आहे ठीक आहे, त्यामध्ये आपण 2 कासोटे काढणार आहोत. तर बघा इथे मी तुम्हाला जुळवून दाखवत आहे की कसं केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा वरचा जो भाग आहे तो मी काढून घेतला. तर त्यानंतर आता काय करणार आपण, आता खालचा जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे पुढचा कासोटा. तर बघा पुढचा कासोटा करण्यासाठी एका बाजूला मी पॅन्टचा कपडा ठेवला आणि खालच्या बाजूला बॉटमच्या साईडला मी काठ ठेवलेले आहेत आणि जेचा जो आपला आकार आहे तो मी तिथे टाकून घेतलेला आहे बघा. त्यानंतर 2 फोल्ड करायचे. ठीक आहे, कारण की आपल्याला दोन्ही फोल्ड तिथे अटॅच करायचे असतात, त्यामुळे दोन्ही बाजूला आपल्याला जे cutting करून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे लास्टला बघा जो राहिलेला कपडा आहे तो मी घेतला. पूर्ण उंची प्लस 5 इंच 3 इंच असं टाकू शकता हाईटनुसार. तर इथे हाईट कमी आहे, 3 इंच जास्त घेतलं. त्यानंतर जे जसं आहे तसं टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे बघा खालच्या बाजूला कोपऱ्यातून 3 इंच घेतलं आणि जे जसं आहे तसं टाकलं आणि इथे ती cutting करून घेतलेली आहे. तर आता आपली बघा पुढील भाग मागील भाग सगळं cutting हा झालेला आहे.
तर बघा फ्रेंड्स, आपण peshavi brahmani साडीची आपण इथे cutting बघितली आहे पार्ट 1मध्ये. तर पुढील भागामध्ये पार्ट 2मध्ये आपण पूर्ण stitching बघणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. nauvari sadi आपण stitching करतोच, पण त्याचबरोबर जर तुम्हाला ब्लाऊज आणि dresses शिकण्याची इच्छा असेल किंवा आवड असेल तर आपल्या चॅनलवरती free online blouse class चालू आहे. जर तुम्हाला आवड असेल फ्रेंड्स तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.